कोकणचा बुलंद आवाज, कोकण चोवीस तास. आपले चॅनल, आपला आवाज, कोकण चोवीस तास.
राजापूर लांजा विधानसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित आमदार किरण उर्फ भैया सामंत यांनी महाविकास आघाडीचे उमेदवार आणि विद्यमान आमदार राजन साळवी यांचा पराभव करून विजय संपादन करताच नेते आणि कार्यकर्त्यांनी एकच जल्लोष केलाय. चिपळूण विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे उमेदवार शेखर निकम यांनी दुसऱ्यांदा विजय संपादन करताच मतदान केंद्राबाहेर जमलेल्या कार्यकर्त्यांनी घोषणाबाजी देत परिसर दणाणून सोडला. विजयी झाल्याबद्दल मनापासून आनंद वाटत आहे, असे चिपळूण विधानसभा मतदारसंघाचे महायुतीचे नवनिर्वाचित आमदार शेखर निकम पत्रकारांशी बोलताना म्हणाले.
विजयी झालो हा मनापासून आनंद आहे, कारण शेवटी परिस्थिती कशी होती, काय होती, या सगळ्या गोष्टी तुम्ही जाणताय. एका बाजूला विषारी प्रचार पण माझ्याबद्दल खूप झाला होता. अर्थात तो इलेक्शनचा भाग असतो, त्यामुळे मी फारसं काय ते मनावर घेत नाही. परंतु माझ्या सर्वसामान्य महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांनी, माझ्या सगळ्या महायुतीच्या भगिनींनी प्रचंड मेहनत घेतली आणि ह्या कठीण प्रसंगात देखील माझ्याबरोबर सगळ्यांनी राहिल्यामुळेच हा आजचा एवढा मोठा विजय चांगल्या पद्धतीने झालेला आहे.
सर, हा विजय निसटता म्हणता येणार नाही का?
शंभर टक्के निसटता आहे, कारण ज्या पद्धतीने मी कामं केली, ज्या पद्धतीने मी ज्या पद्धतीने केलं, विशेषतः ह्या सगळ्या ठिकाणी त्या त्याच्याबद्दलचं असेल तर निसटता जरी असला तरी दिलीप वळसे पाटील सारखे अकराशे मतांना आले तर आपल्याला विजय हा महत्त्वाचा आहे आणि तो महायुतीच्या कारण परिस्थिती बदललेली असताना ह्या परिस्थितीत निवडून येणं हेच महत्त्वाचं होतं.
थांबा, थांब घेतो.
सर, अनेकांची अनेकांची मागणी आहे.
एकंदरीत चिपळूणमध्ये पाहिलं तुम्ही तर चिपळूणमध्ये फार कमी तुम्हाला लीड मिळालेला आहे.
निश्चित खंत जरी असली, हा थोडंसं वातावरण वेगळं झालं होतं, त्या पद्धतीमुळे थोडं हा जरी झाला असला तरी असं काय नाही, कार्यकर्त्यांनी काम केलं म्हणून त्या पद्धतीपर्यंत आम्ही पोचू शकलो.
हजारो कोटीची कामं तुम्ही चिपळूणला केली आहेत. शेवटचा प्रश्न घ्या, थांबतो. एवढा बाईट लावा.
सर, महायुतीचे अ, सरकार आलेलं आहे, मंत्रिपद मिळावं हे कार्यकर्ते म्हणणं आहे.
नाही, हा विषय माझा नाही, ते महायुतीच्या नेत्यांचा आणि मी ह्या गोष्टीत कधी पडत नाही. आपल्याला फक्त त्याच्यामध्ये सरकार आलेलं आहे हे आमच्यासाठी आनंदाचं आहे, कारण विकासाची दिशा त्या माध्यमातून ठरवत असताना जे जे चिपळूणचे प्रश्न आहेत ते ते आपल्याला सोडवायचे.
ओके, चल चल.
देवरुखमध्ये पर्यटनाला चालना देण्याचं काम मला इथून पुढच्या काळात करायचं आहे आणि वेगळ्या पद्धतीची सिस्टीम करून हा जो थोडाफार मला जो फटका पडलाय त्याचा आत्मचिंतन निश्चितपणे मी करेन आणि ज्या काही माझ्या दोष किंवा चुका असतील त्या सुधारण्यासाठी मी माझ्या परीने लक्ष देईन. परंतु महायुतीच्या सर्व कार्यकर्त्यांना आज विश्वास देतो की महायुती म्हणून आपण भक्कमपणे चांगल्या पद्धतीने इथून पुढच्या काळात काम करू आणि सगळ्या बाजूने सगळ्या तिन्ही चारही पक्षाच्या लोकांना सपोर्टिंग भूमिका ठेवूनच मी एक दिशा ठरवून त्या पद्धतीने काम करेन. बाकी काही गोष्टी आहेत आपण नंतर निवांत बोलू शकतो.
महाराष्ट्रातील तसेच कोकणातील महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी कोकण चोवीस तास न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.